5 दिवसाचा फ्री क्लास फक्त आणि फक्त eyebrow threading कसे करावेत यावरती 5 दिवसाचा तुमच्यासाठी फ्री क्लास मी घेऊन येत आहे आणि तेही मराठी भाषेत, सोप्या भाषेत, ज्यामुळे hello everyone, good morning, welcome back to my YouTube channel SJ makeover. SJ makeover तुमच्यासाठी आज घेऊन येत आहे काहीतरी नवीन, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर असेल. धमाकेदार अशी न्यूज तुमच्यासाठी आज आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल की मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेले आहे. तर ती धमाकेदार गोष्ट आहे म्हणजेच eyebrow threading, जे बऱ्याच मुलींना जमत नाही आणि बऱ्याच मुली थ्रेडिंग करायला खूप घाबरतात. ज्या मुली ह्या थ्रेडिंग ह्या सेक्शनला खूप घाबरतात, त्या मी थ्रेडिंग करू शकते का, मी थ्रेडिंग करू शकेल का, पण मला तर पार्लरमधलं सर्वच येतं, पण मला थ्रेडिंगच जमत नाही, मला आयब्रोच जमत नाही. तर ही जी भीती आहे तुमची, तर ही भीती काढण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे फ्री क्लास, बिलकुल फ्री. म्हणजे तुम्हाला कुठेही जाऊन क्लास करायचा नाहीये, तुम्हाला तुमच्या घरी बसून, तुमच्या घरी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये 5 दिवसाचा हा क्लास अटेंड करू शकतात आणि ह्या क्लासमध्ये तुम्हाला थ्रेडिंग सेक्शन शिकवण्यात येईल. ज्या प्रकारे तुम्ही पार्लरमध्ये खूप अशा फीज, जास्त प्रमाणात फीज भरून थ्रेडिंगचे म्हणजे आयब्रोचे किंवा पार्लरचे क्लासेस लावतात आणि जिथे तुम्हाला पहिल्यांदा थ्रेडिंगच शिकवली जाते, पण पाहिजे तशा टेक्निकमध्ये शिकवल्या नाही जात. आणि त्याचप्रमाणे तुम्ही तिथे जाता तर खरी, पण मग तिथे तुम्हाला फक्त दोरा हातामध्ये कसा पकडायचा, काय करायचं, कसं करायचं ते शिकवण्यात जातं. पण जी मेन टेक्निक असते, जी थ्रेडिंग करण्यासाठी ज्या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी असतात, त्या आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत शिकवणार आहे. खूप मुली आहेत ज्या घाबरतात की ज्यांना आम्हाला पार्लरची सर्व गोष्टी येतात, पण मग आम्हाला थ्रेडिंगच नाही जमत. अशा मुलींसाठी मी हे फ्री क्लासेस जे 5 दिवसाचे असणार आहे. तर मग तुम्ही आता नवीन असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. तर मग आज आपण शिकूया आयब्रो कशा पद्धतीने केले पाहिजे. होतात त्या स्वतःहून लवकर रेडी होत नाही आयब्रो शिकण्यासाठी किंवा शिकायची इच्छा असते, पण ते आयब्रो येत नसल्यामुळे तुम्ही त्या गोष्टीला खूप घाबरतात. तर मग तुम्हाला ही भीती सर्वात आधी काढायची आहे, कारण आयब्रो हा सेक्शन खूप सोपा आहे. जर तुम्ही त्या गोष्टी सोप्या पद्धतीने समजून घेतल्या आणि रेग्युलर प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्हाला आयब्रो हा सेक्शन सोपा जाणार आहे. तर त्याचप्रमाणे तुम्हाला मी थ्रेडिंग आणि थ्रेडिंगमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ज्याप्रमाणे थ्रेड जो असतो, आपला धागा असतो, तो कशा पद्धतीने पकडला पाहिजे, कशा पद्धतीने त्याला कॅरी केलं पाहिजे, त्याला कशा पद्धतीने तुम्ही स्किनला टच केला पाहिजे, हातात कशा पद्धतीने पकडला पाहिजे, ह्या सोप्या भाषेमध्ये छोट्या छोट्या टेक्निक मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मग तुम्ही लक्ष देऊन हा पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला यामधून फायदा होईल. आणि 5 दिवस अल्टरनेट मी तुम्हाला असे क्लासचे 5 दिवस अल्टरनेट हे व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला मध्ये आयब्रोची प्रॅक्टिस करण्यासाठी वेळ मिळेल आणि तुम्ही eyebrow threading कशा पद्धतीने वापरायचं आहे ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मग अशा प्रकारे आपला आजचा पहिला दिवस होता. तर आजच्या दिवसामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपण 5 दिवसाचे क्लास स्टार्ट करतो आहे, तर तुम्हाला हे अल्टरनेट असे व्हिडिओ बघायला भेटेल. तर मग आजच्या दिवशी मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की आयब्रोसाठी काय काय आणि कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू लागेल, तर त्या वस्तू तुम्ही लिहून घ्या, एक वही पेन घेऊन घ्या आणि त्यामध्ये लिहून घ्या. आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवसाचा जो व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण ह्या सर्व वस्तू तुमच्या जवळ असू द्या, जेणेकरून तुम्हाला लगेच प्रॅक्टिस करता येईल, ज्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवेल त्या पद्धतीने. तर त्याप्रमाणे तुम्हाला सर्वात आधी लागणार आहे थ्रेड, जो कॉटनचा व्हाईट किंवा ग्रीन कलरचे हे दोन प्रकारचे थ्रेड येतात, ते त्यापैकी बरोबर तुम्हाला एक बारीक कातर लागेल, कॉटन लागेल आणि त्याचबरोबर तुम्हाला टेल्कम पावडर लागेल. आणि तुम्ही कोणी तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी पार्लरचे क्लासेस करत असेल किंवा पार्लर शिकत असेल किंवा नवीन असेल, त्यांना थ्रेडिंग जमत नसेल, थ्रेडिंगसाठी त्या घाबरत असेल, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.